तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत जे की महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, म्हणजेच मार्तंड मल्हाराची सोन्याची जेजुरी. तर चला मग.
पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी या सुमारे 30 मैलावरील गावी खंडोबाचे देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व परिचित आहे. अशा प्रकारे तुम्हाला टू व्हीलरसाठी पार्किंग भेटेल, जिथे तुम्हाला 20 रुपये द्यावे लागतील.
तर मित्रांनो, आता आपण आहोत गडाच्या महाद्वाराजवळ, म्हणजेच गडाचा पहिला दरवाजा, जिथून आपण भंडारा घेऊन वर जाऊ शकतो. तसेच वर जाण्या अगोदरच नंदी महादेवाचे दर्शन घ्यावे लागते. सर्वप्रथम इथले दर्शन घेऊन गड चढण्यास सुरुवात होते. हे काका आपल्याला ओरडू ओरडू सांगत होते की पहिले नंदीचे दर्शन घ्या, नंतरच वर जा. जसं आपण गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच महाद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळीकडे आपल्याला भंडाराच भंडारा पाहायला भेटतो.
या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी भाविकांना जवळपास 200 ते 250 पायऱ्या चढून जावं लागतं. वाटेत बानाई खंडोबाची द्वितीय पत्नी हेगडे प्रधान यांचे मंदिर लागते. पंचषष्ठी उत्सवाला भाविकांचे येथे गर्दी असते.
आपल्याला देवाच्या दरबारात पोहोचण्यासाठी 5 कमानींना पार करून वर यावे लागते. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले तरी तेही आता 3 शतकां वर्षापूर्वीचे इसवी सन 1712 सालचे देऊळ आहे. तर इथं चालू आहे फोटोशूट. फोटो काढत होते, म्हणलं आपण पण एक काढावा. एक फोटो काढायला आपल्याकडून 50 रुपये घेतले जातात.
तर मित्रांनो, हा राहिला शेवटचा दरवाजा. हा पार केल्यानंतर आपण मंदिरात पोहोचणार. तर चला मग.
गडावर आपल्याला असे अनेक दुकानं पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे भंडाराच भंडारा पाहायला भेटणार आहे, जो एकदम सोन्यासारखा चमकत आहे.
मंदिरात जाणार आहे. इकडं इकडं पाय पडून यायचं पहिलं.
येळकोट येळकोट. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत गडाच्या एकदम लास्ट दरवाजापर्यंत, जिथून आपल्याला हा दरवाजा पार केल्यानंतर जेजुरी मंदिराचा पूर्ण व्ह्यू दिसणार आहे. लास्ट दरवाजातून वर जात असताना पूर्णपणे सूर्याचा जो प्रकाश आहे तो आपल्या अंगावर पडतो, जेणेकरून आपल्याला पुढचं काहीच दिसत नाही. आणि या पायऱ्याची रचना अशा प्रकारे केलेली आहे जेणेकरून आपण शेवटच्या पायरीपर्यंत गेल्याशिवाय आपल्याला मंदिर नजरेस पडत नाही. पायऱ्या चढून वर गेल्यावर मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. देऊळ अतिशय सुंदर आहे. खंडोबाचे हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले. मल्हारी मार्तंड, जे आणखी एक नाव खंडोबाचे आहे, यांची पूजा इसवी सन 1200 ते 13वे शतकापासून व्हायला लागली असे मानले जाते. खंडोबाचे हे मंदिर जेजुरी येथे आहे. जेजुरीचे खंडोबाचे मंदिर महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. या मंदिराला जेजुरी गड, खंडोबाची जेजुरी असे सुद्धा म्हणतात. मंदिराच्या समोरच एक पितळेचा मोठा कासव आहे, जो मी कधीपासून शोधण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो कासव अक्षरशः लोकांच्या पायाखाली, लोक त्याच्यावर पाय देतात आणि अशी अवस्था आपल्याला पाहायला भेटते मंदिरात. कृपया करून असं करू नका. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. खंडोबा हे या मंदिराचे दैवत आहे. मंदिरात खंडोबा आणि त्यांची पत्नी म्हाळसा यांची मूर्ती आहे. तसेच खंडोबाची अश्वारूढ मूर्ती आहे. येथे भाविक हळद, नारळ यांचा हवेत भंडारा उधळत असतात. तसेच दर्शनासाठी किती बारी आहे बघू शकता मित्रांनो, याच्यामुळे आम्ही बाहेरून दर्शन केलेलं आहे.
सोन्याची जेजुरी हे आपल्याला इथं आल्यावरच समजते, कारण सगळीकडे आपल्याला भंडाराच भंडारा पाहायला भेटतो आणि ऊन असल्यामुळे उन्हाने तो सोन्यासारखा चमकत असतो. एक स्वातंत्र्य देवी म्हणून जिला मोहिनीचे रूप मानले जाते, जो विष्णूचा स्त्री अवतार आहे, तिला म्हाळसा नारायणी म्हणतात. तसेच म्हाळसा ही खंडोबाची पत्नी म्हणूनही पूजली जाते, जे शिवाचे एक रूप आहे. या परंपरेत ती पार्वतीशी जोडलेली आहे. शिवाची पत्नी आणि मोहिनी अशा दोन्ही रूपात ती पूजनीय आहे. जेव्हा दोन राक्षस भाऊ मणी आणि मल्ल यांनी भगवान ब्रह्माची तपस्या केली व ब्रह्माला खुश केले, त्यांनी मणी मल्लाला वरदान दिले. त्यामुळे ते दोघे शक्तिशाली झाले व पृथ्वीवरील लोकांना त्रास द्यायला लागले. मणी आणि मल्लाचा नाश करण्यासाठी भगवान खंडेराया पृथ्वीवर अवतार घेऊन आले आणि मल्ली मल्ला यांच्याशी भीषण युद्ध केले. त्यात एका भावाचा संहार केला व एकाला जीवनदान दिले. तेव्हा त्याने देवाला क्षमा मागितली व सामान्य जनांची सेवा करेल असे देवाला सांगितले. खंडेरायाने त्याला क्षमा केली. मल्ल राक्षसाला हरवले म्हणून खंडोबाचे नाव मल्हारी पडले. तर मित्रांनो, आपले दर्शन झालेलं आहे आणि आता वेळही खूप झाला आहे, त्याच्यामुळे आपण जात आहोत खाली. तर खाली जात असताना गडाचा पश्चिम दरवाजातून आपण खाली जातो. पश्चिम दरवाजातून आपण खाली आल्यानंतर जेजुरीचा पूर्ण व्ह्यू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन असेच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर भेटूयात मग एका नवीन व्हिडिओमध्ये.